मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाच कंपन्याबद्दल चर्चा करणार आहोत आणि आज हा व्हिडिओ मी सकाळी बनवत आहे. अजून मार्केट सुरू व्हायला वेळ आहे आणि आज संध्याकाळी मार्केट संपल्यानंतर जो व्हिडिओ येतो रोज, तो आज येणार नाही. आज मला संध्याकाळी थोडंसं काम असल्यामुळं मी व्हिडिओ बनवू शकणार नाही, पण उद्या पुन्हा संध्याकाळी व्हिडिओ बनवले जाईल. तर कोणत्या का पाच कंपन्या आहेत ते आज बघू आपण. पहिली कंपनी आहे जे टी एल इंडस्ट्रीज, दोनशे एकोणीस रुपयावर ट्रेड करत आहे. इथं तुम्ही बघू शकता, एक पॉईंट छप्पन टक्के ही काल मायनस झाली होती. हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर तीन हजार सातशे एकोणसाठ करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते आणि पी जर पाहिला तर तेहतीसचा आहे. आर ओ सी चोवीस पॉईंट सात आहे, आर ओ ई एकोणीस आहे आणि फेस व्हॅल्यू दोनची पाहायला मिळते. हिचे ई पी एस वाढलेले आपण बघू शकतो. मीडियन पी जो आहे सव्वीस पॉईंट सहाचा, त्याच्या थोडंसं वर कंपनी इथं ट्रेड करत आहे आणि ई पी एस ह्या कंपनीचे चांगले वाढलेले आपण बघू शकतो. म्हणजे कंपनी आपल्याला प्रॉफिट चांगलं जनरेट करून देऊ शकते, चांगला पैसा बनवू शकते आणि जवळपास कंपनी ही कर्जमुक्त असलेली आहे. सेल जर पाहिले तर सेल्स हे दोन हजार तेराला शहाऐंशी करोडचे सेल्स होते, ते दोन हजार चाळीसपर्यंत कंपनी घेऊन आली. म्हणजे सेल्स चांगले कंपनीचे वाढलेले आपण बघू शकतो. एक करोडचं प्रॉफिट हे एकशे तेरा करोडपर्यंत आलेलं आहे, म्हणजे एकशे तेरा पट कंपनीचं प्रॉफिट झालेलं आहे मागच्या दहा वर्षामध्ये. आणि सेल्सही तसेच कंपनीचे वाढलेले आपण इथं बघू शकतो. म्हणून सेल्स आणि प्रॉफिट ह्या कंपनीचं डबल डिजिट आणि चांगलं असलेलं इथं पाहायला मिळतंय. आणि स्टॉक प्राईस सी ए जी आर ही म्हणजे गुंतवणूकदाराला तिनं दहा वर्षात पंचेचाळीस टक्क्यानं रिटर्न दिलेले आहेत, पाच वर्षात एकोणऐंशी टक्क्यानं, तीन वर्षामध्ये पासष्ट टक्क्यानं व चालू वर्षामध्ये तेवीस टक्क्यानं रिटर्न ह्या कंपनीनं बनवून दिलेले आहेत. रिझर्व जर बघितलं तर रिझर्व इथं बघू शकता सातशे एकोणचाळीस करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त वीस करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळतंय. चार्ट बघितला तर हा सातशे ऐंशीच्या जवळपासचा हा सपोर्ट आहे, इथं एकशे ऐंशीच्या जवळचा सपोर्ट आहे. हा रेझिस्टन्स होता, तोच इथं सपोर्टचं इथं काम केलं त्यांनी आणि कंपनी सध्या दोनशे एकोणीसवर ट्रेड करत आहे. एकशे ऐंशीचा सपोर्ट ती कदाचित पुन्हा घेऊ शकते आणि इथं जर कंपनी आपल्याला खाली मिळत असेल तर एकदम ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करायला काहीही हरकत नाही. कंपनी चांगली आहे, दोनशे पंच्याहत्तरपर्यंत गेली होती आणि ती जर एकशे पंच्याहत्तरच्या आसपास मिळत असेल तर चांगली डिस्काउंट होईल आणि कंपनी प्रॉफिटेबल असल्यामुळं, चांगले ग्रोथ असल्यामुळं कंपनी आपल्याला भविष्यामध्ये चांगले प्रॉफिट बनवून देऊ शकते. पुढची कंपनी आहे सिगाची इंडस्ट्रीज, केमिकल क्षेत्रातली. साठ रुपये वीस पैशावर कंपनी ही ट्रेड करत आहे आणि हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर आपण फक्त दोन हजाराच्या आसपास म्हणजे एकोणीसशे चौऱ्याहत्तर करोडचं मार्केट कॅप आहे आणि स्टॉकचा पी जर पाहिला चौतीस पॉईंट पाचचा आहे, म्हणजे महाग नाही कंपनी. आर ओ सी सतरा पॉईंट दोन आहे, आर ओ ई सोळा पॉईंट चार आहे, फेस व्हॅल्यू एकची आहे, प्रॉफिट ग्रोथ एकतीसची आणि प्रमोटर होल्डिंग पंचेचाळीसची आपल्याला पाहायला मिळते.
मागच्या एक वर्षापासून कंपनी चांगले प्रॉफिट जनरेट करते, त्यामुळे ई पी एसही दरवर्षी आपल्याला दर क्वार्टरला आपल्याला वाढलेले पाहायला मिळत आहेत आणि कंपनी मिड इन पीच्या थोडंसं खाली ट्रेड करत असलेली इथं आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार अठरापासूनचे सेल्स आपण बघू शकतो. एकशे एक करोडचे सेल्स तीनशे नव्याण्णवपर्यंत आलेत, म्हणजे सेल्स हे मागच्या पाच सहा वर्षामध्ये पाच पट सेल्स कंपनीचे झालेले आहेत. आणि प्रॉफिट जर पाहिलं तर सात करोडचं प्र प्रॉफिट हे सत्तावन्न करोडपर्यंत आलेत, म्हणजे साती आठी छप्पन म्हणजे आठ पट प्रॉफिट हे झालेलं मागच्या पाच सहा वर्षामध्ये आपण बघू शकतो. Sales growth profit growth double digit आहे, बघू शकता. आणि इथं आपल्याला स्टॉक प्राईस सी ए जी आर ही कंपनी तसाच बनवून देईल. चालू वर्षामध्ये चौऱ्याण्णव टक्क्याचा सी ए जी आर कंपनीनं बनवून दिलेला आपल्याला पाहायला मिळते. रिझर्व्ह जर बघितलं तर तीनशे सत्त्याण्णव करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर एकशे तेवीस करोडचं कर्ज पाहायला मिळते. चार्ट बघा, हा रेझिस्टन्स आहे, तोच इथं सपोर्टचं काम केलं आणि कंपनी सध्या सपोर्टच्या जवळ आहे असं म्हणायला हरकत नाही. पंचावन्न रुपयाच्या आसपास हा सपोर्ट आहे. कंपनी सध्या साठवर ट्रेड करत आहे. ज्यांना ही कंपनी घ्यावी अशी वाटते, केमिकल क्षेत्रातली चांगली कंपनी आहे, ते आताही खरेदीला सुरुवात करू शकतात. पुन्हा जर पंचावन्नपर्यंत आली तर पुन्हा दुसरा आठ हप्ता त्याच्यामध्ये लावू शकतात. पुढची कंपनी आहे is trip planners, त्यालाच is my trip पण म्हणतात. एक्केचाळीस पॉईंट चाळीस पैशावर ही ट्रेड करत आहे. सात हजार तीनशे त्रेचाळीस करोडचं मार्केट कॅप असलेलं आपल्याला पाहायला मिळते आणि स्टॉकचा पी अठ्ठेचाळीसचा आहे, आर ओ सी चाळीसचा आहे, आर ओ ई एकतीस आहे, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू एकची आहे, तेरा पॉईंट चारची प्रॉफिट ग्रोथ पाहायला मिळते आणि चौ चौसष्टची प्रमोटर होल्डिंग आपण इथं बघू शकतो. हिचे ई पी एस बघा वाढलेले आहेत, म्हणजे ई पी एस कंपनी म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. ई पी एस सतत वाढलेत आणि मीडियन पी जो आहे चौसष्ट पॉईंट चारचा त्याच्या खाली कंपनी इथं ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. सेल्स जर बघितले तर दोन हजार वीसपासूनचे सेल्स आहेत. एकशे एक्केचाळीस करोडचे सेल्स पाचशे एक्क्याण्णव करोडपर्यंत आले. तेहतीस करोडचे प्रॉफिट हे एकशे तीन करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ कंपनीची चांगली आहे आणि ज्या कंपनीची सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे अशी कंपनी जर डिस्काउंटवर मिळत असेल तर त्याच्यामध्ये आपण गुंतवणूक करायला पाहिजे. सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ बघा डबल डिजिट आणि चांगली आहे, त्यामुळे stock price C A G R आपल्याला इथं चांगला मिळेल. तीन वर्षाचा एकोणीस टक्क्याचा मिळाला आहे, म्हणजे अजून कंपनी तेवढी चाललेली नाही. रिझर्व्ह जर बघितलं तर चारशे सत्तावीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त एकोणीस करोडचं कर्ज कंपनीवर असलेलं पाहायला मिळते. चार्ट बघा, एकदम कंपनी सपोर्टवर आहे. एक्केचाळीस रुपयाचा हा सपोर्ट आहे, इथं बघू शकता हा सपोर्ट, इथंही तिनं सपोर्ट घेतला होता. आणि सद दुसरा सपोर्ट जर म्हणलं म्हणलं तर सदोतीस रुपये पन्नास पैशाच्या आसपास हा दुसरा सपोर्ट येऊ शकतो. तर हे दोन्ही सपोर्ट ध्यानात ठेवा. सदोतीस रुपये पन्नास पैशावर येईल असं वाटत नाही, कारण मार्केट आता इथून वरच जाणार आहे, तर कंपनी ही सुद्धा वर जाईल. तर हे कंपनीमध्ये ज्यांना गुंतवणूक करावी अशी वाटते तर आत्ता सध्या गुंतवणुकीला हे चालू करू शकतात. ही कंपनी माझ्या पोर्टफोलिओमध्ये सुद्धा आहे.
तिसरी कंपनी आहे हॅपीएस्ट माइंड. I T क्षेत्र पळत आहे अशी ही कंपनी सध्या आपल्याला खाली डिस्काउंटवर मिळत आहे. आठशे तेहतीसवर ट्रेड करत आहे. एक पॉईंट नव्वद टक्के मागच्या ट्रेडिंग डेला म्हणजे काल ही वाढलेली आपण बघू शकतो. बारा हजार सहाशे बहात्तर करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. स्टॉकचा पी त्रेपन्नचा आहे, आर ओ सी एकवीस पॉईंट सहा, आर ओ ई वीस पॉईंट सहा आणि फेस व्हॅल्यू दोनची आहे. प्रॉफिट ग्रोथ एक पॉईंट सतराची आहे, म्हणजे मागच्या क्वार्टरपेक्षा एक पॉईंट सतरा टक्के प्रॉफिट हे कमी झालेलं आहे. प्रमोटर होल्डिंग जर पाहिली तर पन्नासची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस बघा, ई पी एस हे चांगले वाढलेले आहेत इथून इथपर्यंत. इथं बघू शकता, इथं जे मागचं जे क्वार्टर आहे त्याच्यापेक्षा एक पॉईंट सतरा टक्के इथं आपल्याला कमी प्रॉफिट जनरेट झालेला आहे, त्यामुळे तिथं आपण मागं ते पाहिलेलं आहे. मिडियन पी जो आहे सत्तावन्न पॉईंट पाचचा, बरोबर त्याच्याजवळच कंपनी ट्रेड करत आहे, त्यामुळे कंपनीमध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. सेल्स जर बघितले तर पाचशे नव्वद करोडचे सेल्स होते दोन हजार एकोणीसला आणि सोळाशे पंचवीसपर्यंत आणलेले आहेत. नेट प्रॉफिट चौदा करोडचं दोनशे अठ्ठेचाळीस करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ सतत वाढणारी व चांगली असलेली आपल्याला पाहायला मिळते. डबल डिजिट आहे आणि इथं शेअर चाललेला नाही. तीन वर्षाचा मायनस अकरा आणि पाच वर्ष एक वर्षाचा मायनस पंधरा असलेला आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे हा शेअर आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे, सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली असूनही. रिझर्व्ह जर बघितलं तर चौदाशे पन्नास करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर पाचशे बारा करोडचं कर्ज आहे, म्हणजे कर्जसुद्धा कंपनीवर जास्त नाही. इथं बघू शकता हा सपोर्ट आहे, वारंवार इथं सपोर्ट घेतलेला आहे आणि हा रेजिस्टन्स होता, इथं रेजिस्टन्स घेत आहे कंपनी आणि दोन्हीच्या मध्ये आठशे बत्तीसवर कंपनी ट्रेड करत आहे. कदाचित ती खालीही येऊ शकते कारण किंवा कदाचित ती वरही जाऊ शकते. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. सध्याचा जर सपोर्ट म्हणला तर इथं बघू शकता हा जो सपोर्ट आहे तो जर इथं घ्यायचा म्हणला तर सध्या कंपनी सपोर्टवर आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण तो सपोर्ट इथून पण तसाच चालू आहे. तर ह्या सपोर्टवर कंपनी सध्या आहे, तर ह्या सपोर्टवर खरेदी करायची असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. वर गेली तर पुन्हा दुसरा हप्ता लावू शकता, खाली आली तर दुस खालीही लावू शकता. कंपनी चांगली आहे, I T क्षेत्र भविष्यामध्ये चालणारच आहे आणि ही कंपनी पैसा बनवून देऊ शकते. इंडिगो पेंट त्याच्यानंतरची कंपनी, ही पण आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. चौदाशे तीनवर ट्रेड करत आहे. दोन पॉईंट अठरा टक्के ही वाढलेली आपण बघू शकतो. सहा हजार सहाशे ऐंशी करोडचं मार्केट कॅप आपण बघू शकतो. चौवेचाळीस पॉईंट नऊचा पी आहे, आर ओ सी तेवीस पॉईंट दोन, आर ओ ई सतरा पॉईंट सहा, फेस व्हॅल्यू दहाची आहे, तेरा पॉईंट तीनची प्रॉफिट ग्रोथ पाहू शकतो आणि जवळपास चोपन्न टक्क्याची प्रोमोटर होल्डिंग आहे. हिचे ई पी एस बघू शकता, चांगले वाढलेले आहेत आणि कंपनी मिडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे. म्हणजे ही कंपनी आपल्याला भविष्यामध्ये कितीतरी पटीत पैसा बनवून देऊ शकते. मिडियन पीच्या खाली जर कंपनी खरेदी केली तर इथं बघू शकता हा मिडियन पी एकदम जमिनीवर असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. इथं जर कंपनी खरेदी केली तर येणाऱ्या काही वर्षामध्ये कंपनी पटीमध्ये पैसा बनवते. असे उदाहरणं मी बऱ्याच कंपन्याच्या तुम्हाला दिलेले आहेत की मिडियन पीच्या जर खाली असेल कंपनी, प्रॉफिट जनरेट करत आहे, चांगली कंपनी आहे आणि त्या कंपनीत खरेदी केली तर येणाऱ्या काही दिवसामध्ये, काही वर्षामध्ये कंपनी पटीमध्ये वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. हिचे कर्ज जर पाहिलं तर जवळपास कंपनी कर्जमुक्त असलेली आपण बघू शकतो. सेल्स जर पाहिले तर सत्तेचाळीस करोडचे सेल्स आहेत दोन हजार तेराला बाराशे पंचावन्न करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट एक करोडचं आहे, ते एकशे एकोणपन्नास करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. म्हणून सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ डबल डिजिट चांगली आहे आणि इथं आपल्याला सी ए जी आरसुद्धा चांगली कंपनी जनरेट करून देऊ शकते. तीन वर्षाचे मायनस अठरा आहेत, म्हणजे कंपनी ती चाललेली नाही. पण तीन वर्षामध्ये प्रॉफिट जर पाहिलं तर अठ्ठावीस टक्के आहे, तरीही इथं मायनस अठरा मिळतं आहे, म्हणजे आपल्याला कंपनी डिस्काउंटवर मिळत आहे. रिझर्व जर बघितलं तर रिझर्व बघू शकता आठशे सदुसष्ट करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त सतरा करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळते. चार्ट बघा, ह्या चार्टमध्ये तुम्हाला कंपनी एक ट्रँगल बनवत आहे. इथं वरून हा रेजिस्टन्स आहे आणि हा सपोर्ट आहे. सपोर्ट वरवर शिफ्ट होत आहेत, रेजिस्टन्स खाली खाली शिफ्ट होत आहेत. तर आता इथून ती ब्रेकआउट देऊन वर जाते का ब्रेकडाऊन होऊन खाली येते हे बघायला पाहिजे. इथं मोठं करून दाखवतो तुम्हाला. इथं बघू शकता हा रेजिस्टन्स आहे, हा सपोर्ट आहे. वारंवार हा सपोर्ट घेऊन कंपनी वर चालली आणि हा रेजिस्टन्स आहे, त्याच्यावरून कंपनी खाली खाली येत आहे. परंतु आता ज्या स्पीडनं हा सपोर्ट वर सरकत आहे त्याच्यापेक्षा हा रेजिस्टन्स तेवढा खाली येत नाही आहे. तर याचा अर्थ असा होतोय की कंपनी इथून कदाचित वर ब्रेकआउट देऊन जाऊ शकते. तर ज्यांच्याकडे ही कंपनी नाही कंपनी नाही भरपूर डिस्काउंटवर ही कंपनी मिळत आहे. तेराशे नव्याण्णवला ही कंपनी ट्रेड करत आहे, चौदाशेवर आहे कंपनी. ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते आणि प्रॉफिट जनरेट करून सुद्धा कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. तर हीच कंपनीसुद्धा आपल्याला काही दिवसामध्ये पटीमध्ये प्रॉफिट बनवून दे देऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो, तुम्हाला काही सू तुमच्या काही सूचना असेल तर तुम्ही मला कमेंटवर मध्ये सांगू शकता. आज संध्याकाळी व्हिडिओ येणार नाही, उद्या संध्याकाळी व्हिडिओ येईल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करत जा, तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर व्हिडिओला शेअर करत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.